अमरावती येथील पन्नालालनगर मोठा नाला खचला, जीवितहानी होण्याची शक्यता. मनपाचे माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल यांनी जीवाची पर्वा न करता नाल्यात उतरून आक्रमक आंदोलन केले. नाल्यात पाणी अत्यंत खराब असून काही ठिकाणी नाल्यात मोठे खड्डे असल्याने पाण्याचा अंदाज येत नाही. सापांची संख्या नाल्यात खूप आहे, तरी सुद्धा खचलेल्या रस्तामुळे कोणती जीवितहानी होऊ नये याकरिता माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल यांनी स्वतः जीवाची पर्वा न करता नाल्यात उतरून लक्षवेधी आंदोलन केले. मिलिंद बांबल यांच्या आंदोलनाची दखल घेऊन मनपाने दुरुस्तीसाठी दहा लाख रुपये मंजूर केले. टेंडर झाले, वर्क ऑर्डर झाली अशी माहिती अधिकारी सांगतात, पण अजूनपर्यंत कामाला सुरुवात झाली नाही. रस्ता पूर्ण खचला असून केव्हाही दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे. दुरुस्ती करणे अति आवश्यक असून केलेल्या आक्रमक आंदोलनामुळे दुरुस्तीसाठी दहा लाख रुपये मंजूर, वर्क ऑर्डर झाली, पण कामाला सुरुवात नाही. मनपाने पंधरा दिवसात दुरुस्तीच्या कामाला सुरुवात न केल्यास जनहितार्थ तेरा जानेवारीला महानगरपालिकेवर हल्लाबोल आंदोलन करून संबंधित अधिकाऱ्यांच्या केबिनला कुलूप ठोकण्यात येईल. होणाऱ्या परिणामांची जबाबदारी मनपा प्रशासनाची राहील असा इशारा संघर्ष संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मिलिंद बांबल यांनी दिला आहे. यानंतरही जर मनपा प्रशासनाने कार्यवाही केली नाही तर जनहितार्थ त्यापेक्षाही आक्रमक आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सुद्धा मिलिंद बांबल यांनी दिला आहे.
भारत माता की वंदे. नाल्याची दुरुस्ती, नाल्याची दुरुस्ती, नाल्याची दुरुस्ती.
एम के डिजिटल न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा एम के डिजिटल न्यूज महाराष्ट्र चॅनलला.